बऱ्याच दिवसातून लाईव्ह सेशनला आपण जॉईन झालेलो आहोत. जे काही महत्त्वाचे शेतकरी बांधवांचे प्रश्न असतील, आज लाईव्ह गेट टुगेदर म्हणजेच अर्थात मी दिसणार आहात तुम्ही आज मला प्रत्यक्षात असेल तर स्टेप बाय स्टेप समजून घेऊया समोरासमोर. असेल कोणी इच्छुक तर दिसेल आपल्याला. आज मुद्दा म्हणून या ठिकाणी लाईव्ह गेट टुगेदर करतोय. आज प्रश्न का समजत नाही आहे सर? आत्ता पावटा लावला तर चालेल का? 100% वायकर साहेब, बिंदास लावा, काहीच अडचण नाही. लावताना सरपंच सीडचा वाल पावटा लावा, सरपंच सीडचा फायदेशीर ठरणार आहे. सरपंच सीडचा पावटा लावा, अगदी बरोबर. वाल पावटा, पावटा म्हणतो आपण त्याला. पावटा उलट आत्ता लावला पाहिजे मित्रांनो. मिरची बाजारभाव कधी वाढतील? हीट जास्त आहे हे उलट ॲक्च्युली मार्केटचा ट्रेंड कळत नाही आहे. हीट जास्त आहे, माल निघत नाही आहे, मालसुद्धा कमी आहे. बाजारभाव उलट वाढायला पाहिजे, पण उलट होत राहिले, बाजारभाव कमी दिसत आहेत. म्हणजे काय कारण आहे काय कळत नाही आहे. इलेक्शनचा प्रादुर्भाव म्हणायचा की दुसरं काय म्हणायचं काय कळत नाही. ॲक्च्युली हीट प्रचंड प्रमाणामध्ये आहे, माल कमी आहे. निश्चितच बाजारभाव वाढायला पाहिजे, पण लक्षात येत नाही. झेंडू पिकास कोणती फवारणी करावी? 45 दिवसाचा झाला आहे, म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे, फुलं लागायच्या अवस्थेमध्ये आहे किंवा लागली पण असेल किंवा कळी धरायची अवस्था आहे, तर त्या ठिकाणी 13-40-13 कॅल्शियम नायट्रेट बोरॉन असणारं कॉम्बिनेशन जे आहे, याला आपण CAB सुद्धा म्हणू शकतो. 13-40-13 CAB फंटॅक प्लस आणि चिलेटेडयुक्त मायक्रोटन आणि सिलिकॉन त्याची फवारणी करून घ्या. आणि शक्यतो जे हाय मॉलिक्युल फंगिसाइड्स आहेत म्हणजे बुरशीनाशक, ते शक्यतो वापरायचे टाळा, कारण हीट जास्त आहे. जरी वापरायचं ठरलं तर साध्या साधं वापरा.
जे 78 झालं, अवतार झालं, साप झालं, जे हाय लो क्वालिटीचे मोलिक्युल आहेत, इंडोफिलचं M45 असेल, जे साधे साधे मोलिक्युल आहेत ते वापरा, हाय मोलिक्युल वापरू नका. कुठल्याही पिकाला आता या केमिकल जे जास्त पॉवरफुल आहेत, जे हाय डेफिशियन्सीमधले आहेत, त्यांचा वापर आत्ता टाळायचा आहे. शक्यतो फार जे साधे साधे फंगिसाइड्स आहेत, जे साधे साधे बुरशीनाशक आहेत ती वापरायची आपल्याला. नितीन एगडे सरांचा प्रश्न आला, मावा पडलाय भेंडीवरती. सगळ्यात अगोदर जर मावा पडला असेल, जास्त प्रमाणामध्ये असेल चिकटा, तर आपल्या घरी कुठल्याही कंपनीचं स्टिकर अवेलेबल आहे, स्टिकर वापरा. त्याचबरोबर शॅम्पू वापरा, साधं पाणी घ्या आणि पूर्णपणे भेंडी धुवून काढा. कारण सांगतो मित्रांनो, इकडे सर, जो काळा मावा आहे, ही विष्ठा आहे, हा चिकट पदार्थ आहे आणि हा भेंडीच्या पानांवरती चिटकून बसतो. जरी आपण एक्झाम्पल कुठलीही फवारणी केली, कीटकनाशक उद्या करू द्या किंवा बुरशीनाशक करू द्या, ती पानांमध्ये जात नाही आहे, तो फक्त वरच्यावर लेअर पडतो आणि पानं परत सुकून जातात. त्यामुळे जी विष्ठा आहे, ती घाण आहे, ती निघून गेली पाहिजे. म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर जिथं तुमचे 4 पंप होतात किंवा 3 पंप होतात, तिथे तुम्हाला 5 पंप करणं गरजेचं आहे. म्हणजे ते फार धुवून काढा बाग. कशाने धुवून काढशाल? शॅम्पूचं पाणी असेल किंवा स्टिकर, म्हणजे ते पूर्णपणे जे घाण विष्ठा आहे, काळी विष्ठा, ती निघून जाऊ द्या. आणि सेकंड डेला, दुसऱ्या दिवशी म्हणा किंवा संध्याकाळी, तुम्ही जर हा फवारा सकाळी काढला तर संध्याकाळी दुसरी फवारणी काढा, त्या टायमाला कीटकनाशक बुरशीनाशक वापरून घ्या, म्हणजे त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने भेटतील. प्रशांत पानसरे सरांचा प्रश्न आहे, जुना टोमॅटो बागेवर चवळी चालेल का? रेग्युलर चवळी की बबली? बबली पण करू शकता, बबलीचं कॉस्टिंग थोडंसं हाय आहे, किंवा रेग्युलर चवळी केली तरी चालेल. जी मार्केटला चालणारी असेल, जे बाजारभाव चांगले आहेत ती वापरली तरी चालेल. जुना टोमॅटोचा बाग आहे तर जुन्या टोमॅटोच्या बागेवरती लाल कोळी म्हणा, काळा थ्रिप्स असेल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, तर जे असणारे जे कीटकनाशक असेल ते पहिले मारून घ्या, चांगल्या पद्धतीमध्ये बाग स्प्रे करून घ्या आणि मग लागवड करा. लागवड करायच्या अगोदर आपल्या टोमॅटो पिकामध्ये कुठेतरी नेमॅटोडचा प्रादुर्भाव जाणवत असतो, मुळकूजचा प्रादुर्भाव जाणवत असतो, तर त्या अगोदर क्लोरो आणि कॉपरचं पाटपाणी असेल किंवा ड्रिप सिस्टीम असेल पहिले देऊन घ्या, की जेणेकरून आपल्या ज्या जमिनीमध्ये असणारे हानिकारक फंगस असतील, हानिकारक बुरशीनाशक असेल, हानिकारक कीटकनाशक असेल, त्याचा ते वापर केल्यानंतर ते मरून जातील आणि मग आपल्या त्या ठिकाणी 4 दिवसानंतर ना चवळीचं लागवडीचं प्लॅनिंग करा. प्रशांत सर. गणेश पाडेकर सर, खूप सुंदर आणि महत्त्वाचे मार्गदर्शन करत आहात सर आपण. धन्यवाद साहेब, धन्यवाद. पाडेकर साहेब धन्यवाद.
आहे का काही प्रश्न मित्रांनो? पाडेकर साहेब, आपले काही प्रश्न असले तरी आपण विचारू शकता, काय अडचण नाही. पाडेकर साहेबांचा प्रश्न आहे, काकडी पीक 18 दिवसाचे आहे, कोणते खत सोडावे? चांगला प्रश्न आहे. 18 दिवसाचे म्हणजे साधारणपणे 4-4 5-5 पानांवरती आपलं काकडी पीक आहे, तर त्या अवस्थेमध्ये आत्ता 10-60-10 किंवा 10-54-10चं ॲप्लिकेशन करा. 10-60-10 किंवा 10-54-10 म्हणजे फुटवे चांगले निघतील, वेलांची संख्या वाढेल आणि काळोखी पण चांगली राहील. 10-60-10 किंवा 10-54-10 एकरी 2.5 किलो या प्रमाणामध्ये ॲप्लिकेशन करा. पाडेकर साहेब, एक निमॅटोडचं एकदा चेक करून घ्या, निमॅटोडचं एकदा बघून घ्या, असेल नसेल. सुरुवातीचे दिवस आहेत, प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये पॅसोलोमायसिनच्या बॅक्टेरिया वापरा, त्याचे रिझल्ट खूप सुंदर भेटतील, किंवा बाहेरचं व्हॅल्यूम प्राईम वापरा. आहे का काही प्रश्न मित्रांनो? निश्चितच आपल्या मनामध्ये जे कुठलेही प्रश्न असू द्या शेती संदर्भातले, जे येणारे अडीअडचण असतील तर निश्चितच आपण आपल्या लाईव्ह सेशनच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, किंवा जरी हा लेक्चर संपल्यानंतर ना जे सेशन तुम्ही अटेंड करू नाही शकलात तरीसुद्धा आपण त्याला रिप्लाय करू शकता, मेसेज द्या, त्याच्यावरती आपण बघूया. प्रवीण वायकर सरांचा प्रश्न आला आहे, nice study, full information. Thank you sir, thank you. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आहे का काही प्रश्न? नाही मित्रांनो? नसेल काही प्रश्न तर काही हरकत नाही मित्रांनो. तर आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये रजा घ्यायची का? थोडासा रेंजचा इश्यू येतो आहे मित्रांनो, काहीतरी नेटवर्क इश्यू दाखवत आहे. मगाशी पण आपण केलं होतं, आत्ताही तेच होतं आहे, नेटवर्क इश्यू दाखवत आहे.